आपण बघतोय की दादा भुसे जे आहेत ते सध्या आता राज ठाकरे यांना भेटण्यासाठी कृष्णकुंज येथे दाखल झालेले बघायला मिळाले आहेत. आणि गेल्या अनेक दिवसांपासून ज्या पद्धतीनं खरं तर तीन भाषेसंदर्भातला जो विरोध हा राज ठाकरे यांचा बघायला मिळाला होता, पहिली ते पाचवी दरम्यानचा तीन भाषा सक्तीचा हा विरोध मनसेचा आहे आणि त्या संदर्भात खरं तर आजची ही बैठक महत्त्वाची ठरेल. आपण बघतोय की राज ठाकरे यांना नेमकं दादा भुसे कधी भेटणार किंवा शिक्षण विभागाचे अधिकारी कधी भेटणार या संदर्भात खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होताना बघायला मिळाली होती. मात्र आपण बघतोय की या ठिकाणी आता मनसेची भूमिका जी आहे ती अत्यंत महत्त्वाची असेल, कारण राज ठाकरे हे नेमकी काय भूमिका मांडणार आहेत आणि त्यांची नेमकी भूमिका कशा पद्धतीची असेल याकडे खरं तर प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. पहिलीपासून हिंदीचा खरं तर आग्रह नको अशी मनसेची भूमिका आहे आणि त्या संदर्भात खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून मोठमोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली, सह्यांच्या मोहिमा झाल्या आणि वेगवेगळ्या पद्धतीनं विरोध जो आहे तो शासनाच्या या निर्णयाला करताना राज ठाकरे बघायला मिळाले होते. मात्र आता शिक्षण विभाग महत्त्वाचे अधिकारी आहेत आणि शिक्षण मंत्री स्वतः या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्याच्यामुळे आता राज ठाकरे यांची भूमिका काय असेल, त्यांच्या मनातील अनेक प्रश्न आहेत ते नेमके या निमित्तानं त्यांना उत्तरं मिळतील का किंवा आता राज ठाकरे कशा पद्धतीची भूमिका घेतील हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
तर दादा भुसे आणि राज ठाकरेंच्या भेटीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. नेमकं त्यांच्यात काय चर्चा होते आणि त्यातून पुढे काय निष्पन्न होतं, मनधरणी भुसे करू शकतील का, पाहावं लागेल. अपडेट जाणून घेत राहू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.